मित्रो नमस्कार. महाराष्ट्रात घडणाऱ्या घटनांच्या विषयी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये घडलेल्या घटनांच्यामुळं कायदा सुव्यवस्था नीट आहे की नाही यावरही अनेक लोकांना प्रश्न पडलाय. अनेक विद्वानांनी याविषयी प्रश्न उपस्थित केलाय. म्हणजे मस्साजोगला एका सरपंचाची हत्या होते. नुसती हत्या नाही होत, अपहरण करून फार वाईट पद्धतीनं मारून हत्या होते. परभणीमध्ये जातीय दंगल पसरते. त्यासोबत भाजपच्या एका आमदाराच्या नातेवाईकाला उचलून नेलं जातं आणि त्याला मारहाण होते. पुण्यातली घटना. अशा अनेक घटनांच्या वरती महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह लावण्यात येतं. मग याचं राजकीय भांडवल करायला देखील सुरुवात होते. नुकतीच एक घटना घडली आहे अनैतिक संबंधातून, म्हणजे नोकराच्या पत्नीसोबत असलेल्या अनैतिक संबंधातून लातूर जिल्ह्यातल्या एका व्यक्तीचं अपहरण करून सोलापूर जिल्ह्यात त्याची हत्या तुकडे तुकडे करून पूर्ण असाही प्रकार घडलाय. मला वाटतं मोहोळ पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. अशी अनेक प्रकरणं महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि याचा राजकीय फायदा घेण्यासाठी राजकीय नेते वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत. अर्थात मोहोळच्या प्रकरणात फारसा राजकीय फायदा नसल्यामुळं त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही, पण मस्साजोग आणि परभणी या दोन विषयामध्ये मात्र जोरदार चर्चा सुरू आहे. मस्साजोग आणि परभणी या दोन्ही गावाला शरद पवारांनी भेट दिली. अजूनही नेत्यांच्या रांगा तिकडे आहेतच. तिथे जाऊन अत्याचार पीडितांचं सांत्वन करणे, त्यांना संपूर्णतः मदत करण्याचं आश्वासन देणे, त्यासोबत या अपराध्यांना शिक्षा होईल यासाठी त्यांना विश्वास देणे, सरकारवर दबाव टाकणे, या सगळ्या कृती सुरू आहेत. शरद पवार दोन्ही ठिकाणी जाऊन आले. म्हणजे शरद पवारांनी आपलं विरोधी पक्षाचं कर्तव्य उतार वयातही पार पाडलं, याचं कौतुक आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी परभणीत येऊन गेले, पण राहुल गांधींनी मस्साजोगला जाणं टाळलं. महाराष्ट्रात दिल्लीवरून महाराष्ट्रात आलेले राहुल गांधी, परभणी मस्साजोग हे अंतर फार मोठं नाही आहे. म्हणजे परभणी, गंगाखेड, परळी, अंबाजोगाई, केज आणि मस्साजोग असा तो प्रवास आहे. म्हणजे परळी ते अंबाजोगाई वीस, अंबाजोगाई ते केज पस्तीस, केज ते मस्साजोग दहा, पस्तीस दहा पंचेचाळीस आणि वीस पासष्ट अधिक वीस असं पंच्याऐंशी शंभर किलोमीटरचं हे अंतर. चॉपरचा विचार केला असता तर शरद पवार मस्साजोगला चॉपरनी आले होते, हेलिकॉप्टरनी आले होते. राहुल गांधी देखील हेलिकॉप्टरनी येऊ शकले असते.
त्यांना काय अडचण आहे यायला? जितका संवेदनशील विषय परभणीचा आहे तितकाच संवेदनशील विषय मस्साजोगचा आहे. पण सरकारला घेरण्यासाठी राहुल गांधींना मस्साजोगला यावं वाटलं नाही, कारण मस्साजोगचा पीडित हा मराठा समाजाचा आहे आणि परभणीचा पीडित हा दलित समाजाचा आहे. माझ्या डोक्यात जात नाही. राहुल गांधींना संविधानाचा विषय घेऊन दलित व्यक्तीच्या मृत्यूनंतर, अनुसूचित जातीच्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर तो संविधानाचा रक्षणकर्ता होता हे मांडता यावं यासाठी राहुल गांधी फक्त परभणीत गेले, पण त्यांनी संविधानाचा विषय मस्साजोगमध्ये येऊन मांडता येणार नाही म्हणून त्यांनी मस्साजोगला येणं टाळलं. कारण दिल्लीवरून महाराष्ट्रात आलेल्या माणसाला दोन पीडितांना भेटायला वेळ नाही असं होऊ शकत नाही. अजून एक कारण यामागचं आहे. मी नेहमी म्हणतो की घडणाऱ्या घटनांच्याकडं आपण राजकीय किंवा जातीय अँगलनी बघायला लागू तेव्हा त्यात वाईटच गोष्टी सापडतात, चांगलं काही घडत नाही त्यातून, खरंच घडत नाही. घटनांच्याकडं घटना म्हणूनच बघितलं पाहिजे, करणाऱ्या व्यक्तीच्याकडं वाईट प्रवृत्ती म्हणून बघितलं पाहिजे. आपण जात आणि राजकारण मध्ये आणतो आणि गडबड करत असतो. राहुल गांधींना यात राजकारण सुद्धा दिसलं नाही, कारण परभणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार, शिवसेना दोन्ही आणि त्यात काँग्रेसला सुद्धा बऱ्यापैकी संधी आहे. म्हणजे काँग्रेसचं अस्तित्व परभणी जिल्ह्यामध्ये आहे. या अस्तित्वाला बळ देण्यासाठी म्हणून ते तिथं आले. पण बीड जिल्ह्यात काँग्रेसचं अस्तित्व उरलेलं नाही, उरलेलं नाही. त्या ठिकाणी जाऊन काँग्रेसला फारसा फायदा होणार नाही याची जाणीव कदाचित राहुल गांधींना झाली असावी, पण ते विसरले. सगळ्यांना बाहेर हाकालल्यावर, बीड जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना बाहेर हाकालल्यावर काँग्रेसमध्ये काँग्रेसचे म्हणून जे कोणी नेते उरलेत ते दोन आहेत, एक अशोक पाटील आणि दुसरे रजनीताई पाटील. या दोघांचंही वास्तव्य केजमध्ये आहे आणि मस्साजोग केज तालुक्यात येतं.
आपल्या नेत्याच्या राजकारणाला बळ मिळावं यासाठी ज्या सरपंचाचा मृत्यू झाला त्याला भेट देऊन सांत्वन करावी असं सुद्धा राहुल गांधींना वाटलं नाही, याचे अर्थ काय काय लावायचे? मी आधीच सांगितलं, मी सगळ्या राजकारणाकडे नाही बघत, राजकारण म्हणून नाही बघत, घटनांच्याकडं जात अँगल नाही नाही बघत, कारण ती सवय लागली की फार वाईट जाते. पण राहुल गांधींना यावं वाटलं नाही याची काही कारणं असतील ना? फक्त वेळ मिळाला नाही एवढं कारण आहे का? एक सरपंच, युवा सरपंच, त्याच्या पुढे जाऊन एक मराठा युवा सरपंच गुंडगिरीचा बळी ठरतो, तिथे राहुल गांधींना यावं वाटत नाही, एवढी संवेदनशीलता राहुल गांधींची संपली आहे का? हा प्रश्न माझ्या समोरचा आहे. राहुल गांधी परभणीत जातात, मसाजोगला येत नाहीत, याचे राजकीय आणि जातीय अर्थ सुद्धा वेगवेगळे लावले जाऊ शकतात. आता काँग्रेस जणांनीच हे स्पष्ट करावं, राहुल गांधींना का यावं वाटलं नाही. नमस्कार.